अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनात असे काही क्षण येतात जेव्हा आपल्याला मार्गदर्शनाची आवश्यकता असते. या मार्गदर्शनासाठी श्री गुरुचरित्र हा एक अत्यंत प्रभावी ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र हा फक्त एक धार्मिक ग्रंथ नाही, तर एक पवित्र दिव्य मंत्ररूपी महाप्रसाद आहे. श्री गुरूंच्या कृपेचा अनुभव घेणारा, जीवनातील प्रत्येक अडचण, संकट आणि दुःखावर मात करणारा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे वाचन केल्याने भक्तांना अनेक संकटांवर मात करण्याची, मानसिक शांती मिळवण्याची आणि आध्यात्मिक प्रगती साधण्याची क्षमता प्राप्त होते. अनेक लोक दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायण करून श्री दत्त गुरूंची उपासना करतात. त्यामुळे दत्त प्रसन्न होऊन दर्शन देतात, तसेच त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तुम्हालाही श्री दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर पारायण कसे करावे, त्याची सुरुवात कधीपासून, त्याचे नियम काय, असे प्रश्न जर तुमच्याही मनात असतील तर चिंता करू नका. तुमच्या मनातील गुरुचरित्र पारायणासंबंधी अशा सर्व प्रश्नांवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरचे कोणतेही अपडेट मिस होऊ नयेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. हा ग्रंथ गुरुशक्तीच्या अद्वितीयतेने आणि दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप आणि वरद ग्रंथ मानला जातो. श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये 52 अध्याय आहेत आणि 7491 ओव्या आहेत. काही ग्रंथात 53 अध्याय देखील आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड अशी केली गेलेली आहे. या तिन्ही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर वर्णन ग्रंथामध्ये दिलेले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे वर्णन देखील अगदी सरळपणे केले आहे. या ग्रंथाचे वाचन करण्यासाठी विशिष्ट नियम आहेत, ज्यामुळे ही साधना अधिक फलदायी आणि प्रभावी ठरते. आता पारायण करण्यासाठी कोणत्या नियमांचे पालन केले जाते ते जाणून घेऊया. पारायण करण्याच्या अटी आणि नियम ग्रंथात दिलेलेच आहेत. त्यातील पहिला नियम म्हणजे गुरुचरित्राचे पारायण हे 3 किंवा 7 दिवसांमध्ये पूर्ण करावे. तुम्हाला शक्य असेल तर पारायणाची सुरुवात शनिवारी करावी आणि सांगता शुक्रवारी करावी. याचे कारण म्हणजे शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. कॅलेंडरमध्ये दत्त जयंती जरी 14 तारखेला दिसत असली तरी यावर्षी 15 डिसेंबरला दत्त जयंती साजरी केली जाणार आहे.
याचे कारण म्हणजे पौर्णिमेचा प्रारंभ 14 तारखेला संध्याकाळी 4:59 होणार आहे, तर पौर्णिमेची समाप्ती 15 डिसेंबरला 2:31 होणार आहे. दत्त जयंती निमित्त अनेक केंद्र, मंदिरे आणि मठांमध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताहाचे आयोजन केले जाते.
या वर्षी दत्त जयंती रविवारी आली आहे. त्यापूर्वी 7 दिवसांनी पारायणाची सुरुवात केली जाते. त्यामुळे यावर्षी पारायणाचा प्रारंभ सोमवारी 9 डिसेंबरला होऊन सांगता ही रविवारी 16 डिसेंबरला होईल.
श्री गुरुचरित्र वाचनाची सुरुवात करण्यापूर्वी काही पवित्र विधी पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पारायण सुरू करण्याच्या एक दिवस आधी म्हणजेच या वर्षी 8 डिसेंबरला 4 कुत्रे आणि 1 गाय यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य अर्पण करणे आवश्यक आहे. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि 1 गाय म्हणजे कामधेनू ही पृथ्वीचे प्रतीक आहे असे सांगितले जाते. गुरुचरित्राचे वाचन करण्यापूर्वी श्री दत्त महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीची पूजा करून घ्यावी. त्यानंतर अथर्व शीर्ष म्हणून गायत्री मंत्र आणि श्री स्वामी समर्थ यांच्या नामाची एक माळ जप करावी. त्यानंतर पोथी वाचनाला सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र वाचन करत असताना भक्तांनी काही विशिष्ट दिशांमध्ये बसून वाचन करणे आवश्यक आहे. भक्तांनी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून वाचन करावे. हे वाचन एक शांत एकाग्र मनाने, निष्ठेने आणि श्रद्धेने करावे. तुम्ही श्री गुरुचरित्र वाचन सकाळी 3 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत करू शकता. ही वाचनासाठी योग्य वेळ असते. परंतु दुपारी 12 ते 12:30 या वेळेच्या दरम्यान वाचन थांबवावे. त्यावेळी वाचन करू नये, कारण या वेळेत श्री दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. गुरुचरित्र पारायण सप्ताहाच्या दरम्यान बाहेरचे अन्न टाळावे. घरचे शुद्ध आणि सात्विक अन्न घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पारायणादरम्यान ब्रह्मचर्याचे पालन करावे. या दरम्यान तुम्ही जमिनीवर घोंगडे अंथरून झोपू शकता. तुम्हाला जमणार असेल तर शक्यतो पोथी ठेवली आहे त्या ठिकाणी झोपू शकता. झोपताना डाव्या कुशीवर झोपल्यावर अनुरूप संकेत मिळतात, त्यामुळे डाव्या कुशीवरच झोपावे. या दरम्यान चामड्याचा वापर टाळावा. तसेच पुरुषांनी केस व दाढी करू नये. सोयर सुतक किंवा मासिक धर्म असेल तर वाचन करू नये. तसेच सुतक, सोयर किंवा मासिक धर्मामुळे पारायण अर्धवट देखील सोडू नये. अशा वेळी इतरांकडून पोथीचे वाचन करून घ्यावे. तसेच घरात पोथी आणि पूजेच्या ठिकाणी वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. पारायण सप्ताह सुरू असताना दररोज सकाळ संध्याकाळ पोथीला नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आरती करून घ्यावी. रोज झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणावे. कुठलेही जप, अनुष्ठान, पारायण हे संकल्प करूनच म्हणावे.
संकल्प सोडताना मनातील इच्छा सांगून मनोमन देवाची प्रार्थना करावी. पोथीचे वाचन करताना हळू आणि समजून करावे. दत्त महाराज आपल्याला ऐकत आहेत असे समजून वाचन करावे, कारण आपण कोणत्याही देवाचे अनुष्ठान करताना ती देवता सूक्ष्म रूपात आपल्याला ऐकत असते. 7 दिवसांच्या या श्री गुरुचरित्र वाचनाच्या काळात प्रत्येक दिवशी विशेष अध्याय वाचले जाणे देखील आवश्यक आहे. पारायणाच्या पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 या अध्यायांचे वाचन करावे. सातव्या दिवशी श्री गुरुचरित्र सप्ताहाची सांगता केली जाते. सांगतेच्या दिवशी श्री दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ आणि आपल्या कुलदेवतेची पूजा केली जाते. त्यानंतर श्री गुरुचरित्र पोथीला नैवेद्य अर्पण केला जातो. पोथीला नैवेद्य अर्पण केल्यावर गाईला देखील नैवेद्य खाऊ घालावा आणि मगच भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाचे महत्त्व नक्की काय आहे ते आपण पुढे जाणून घेणारच आहोत. पण तुम्हाला जर आतापर्यंत सांगितलेली माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. वाचनाच्या दरम्यान आपण श्री गुरूंच्या कृपेचा अनुभव घेतो. हे वाचन केल्याने आपल्याला जीवनात भटकंती, दुःख, समस्या आणि अडचणींवर विजय मिळवण्याची शक्ती मिळते. पितृदोष असलेल्यांसाठी, दुःखितांसाठी आणि असाध्य रोग असलेल्या व्यक्तींसाठी ही एक प्रभावी साधना मानली जाते. श्री गुरुचरित्र वाचन केल्याने जीवनातील प्रत्येक संकट मात करण्याची शक्ती प्राप्त होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे वाचन आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शनाचा आणि कृपेचा अनुभव देते, ज्यामुळे आपल्याला आत्मिक विकास आणि शांती साधता येते. आपण गुरुचरित्र पारायण वाचनाचे महत्त्व आणि वाचन करताना पाळायचे नियम याची माहिती घेतलीच आहे. पूजा आणि विधीबद्दल देखील ओघवती माहिती आपण घेतली आहे. परंतु पूजा कशी करावी याबद्दल तुम्हाला जर सविस्तर माहिती हवी असेल तर तो व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. डाव्या बाजूला असणाऱ्या आय बटनवर क्लिक केल्यावर तो व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तुम्हाला तुमचं जीवन सुखी आणि समाधानी व्हावं, तुमच्यावर गुरूंची कृपा राहावी असं वाटत असेल तर श्री गुरुचरित्र पारायण नक्की करा आणि त्याचे निष्ठेने पालन करा. सर्व नियम आणि विधी पाळून पारायण करा. तुम्हाला तुमच्या जीवनात श्री गुरूंची कृपा नक्कीच अनुभवता येईल. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Bless you.